नमस्कार, Maharashtra Police News चोवीस मध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया महत्त्वाच्या घडामोडी. पुसदमध्ये अखिल आदिवासी समाजाचं साखळी उपोषण सुरू, बारा हजार पाचशे रिक्त पदे तात्काळ भरावीत अशी मागणी. दिनांक एकोणवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून अखिल आदिवासी समाजाच्या वतीने सुशिक्षित आदिवासी युवा आणि पुरुष यांच्यामार्फत मोठं आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. पुसद तहसील कार्यालयासमोर गेल्या पाच ते सहा दिवसांपासून साखळी उपोषण सुरू असून शासनाने तातडीने बारा हजार पाचशे रिक्त पदांची भरती प्रक्रिया पूर्ण करावी अशी ठाम मागणी करण्यात येत आहे. आदिवासी समाजातील सुशिक्षित युवकांना दीर्घकाळापासून रोजगाराच्या संधी मिळत नसल्याने प्रचंड नाराजी आहे. शासनाच्या विभा विविध विभागात तब्बल बारा हजार पाचशे पदे रिक्त असून ती तात्काळ भरून काढण्यात यावीत या मागणीसाठी आदिवासी बांधवांनी आता रस्त्यावर उतरायची वेळ आणली आहे. साखळी उपोषणात दररोज अनेक युवक सहभागी होत असून ही लढाई केवळ रोजगाराची नाही तर आदिवासी समाजाच्या भविष्यासाठीची आहे असा ठाम पवित्रा आंदोलकांनी घेतला आहे. शासनाने जर तातडीने सकारात्मक निर्णय घेतला नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा आदिवासी समाजाच्या नेत्यांनी दिला आहे. दरम्यान तहसील कार्यालय परिसरात पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. तरीही उपोषण शिस्तबद्ध व शांततेत सुरू असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. स्थानिक नागरिक आणि विविध संघटनांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला असून आदिवासी तरुणांच्या रोजगार प्रश्नावर आता शासनाने तात्काळ पावलं उचलणं आवश्यक झालं आहे.
आदिवासी मंत्री हे यवतमाळ जिल्ह्याचे आहे आणि राज्यमंत्री हे सुद्धा आपल्या पुसदचे आहेत. म्हणजे याच्याहून असं कळतं की यवतमाळ जिल्ह्यातच आदिवासी मंत्री आहे, तर हे कुठं म्हणजे त्यांच्या हातात पूर्ण आहे. त्यांच्या सत्ताधारी पक्षाचे ते आमदार आहेत, सत्ताधारी पक्षाचे ते मंत्री आहेत, तरीही यावर कुठेही उपाययोजना म्हणून कुठेही करायला तयार नाही.
तर तुमचं म्हणणं असं आहे की आम्ही भरपूर प्र प्रमाणामध्ये यवतमाळ जिल्ह्यामधून आदिवासी समाज मतदान करतो, पण त्याचा मतदानाचा गैरवापर होत आहे आणि जे आत्ताचे आता जे जे आदिवासी समाजासाठी मंत्रिपदामध्ये, कॅबिनेट मंत्रिपदामध्ये बसलेले नेते आहेत, हे समाजासाठी काम करत नाही योग्यशीर.
हा, आमची असं म्हणणं आहे की जी सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे, सर्वोच्च न्यायालयाचा निकाल असून सुद्धा तुम्ही आज आठ ते नऊ वर्ष होत आहे, पदभरती झाली नाही. फक्त एक पोकळा आश्वासन म्हणून सरकार देत आहे. फक्त आमची एक इच्छा आहे की तुम्ही ही आमची साडेबारा हजार पदभरती आहे ती लवकरात लवकर व्हावी.
मी संभाजी सरकुंडे, माजी आदिवासी विकास आयुक्त, नाशिक. मी तीन वर्षे त्या पदावरती काम केलं आणि माझ्या काळामध्ये अनेक भरती झाल्या. आम्ही जिल्हाधिकारी असताना शंभर टक्के भरती झाल्या. आम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी असताना शंभर टक्के भरती झाल्या. ह्या भरत्या जेव्हा झाल्या त्यावेळेस म्हणजे सुदैवानं बी जे पीचं सरकार नव्हतं.
आणि आज आज कंटिन्युअसली मोडून तोडून बी जे पीचं सरकार येत आहे आणि हे शासनाचे धोरणं जे पूर्वीचे होते ते सुद्धा म्हणजे वापरत नाहीत, ते अंमलबजावणी करत नाहीत. आता हा हक्क आहे आपल्या आदिवासींच्या कोट्याचा की जर एक सव्वा लाख पदं जर रिक्त असतील तर या शिकल्या सवरल्या पोरांनी काय करायचं? त्या पोरांनी काय करायचं? म्हणजे त्यांनी काय म्हणजे मजुरी करायची? ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट मुलं आहेत तिथे, त्या पोरांनी काय करायचं? आम्ही केवळ ग्रॅज्युएट असताना आम्ही I S officer होऊ शकतो, आम्ही केवळ ग्रॅज्युएट असताना आम्ही राज्य माहिती आयुक्त होऊ शकतो. या पोरांची कुवत नाही का? त्या पोरांना संधी देत नाही तुम्ही आणि त्या पोरांना संधी तुम्ही नाकारता आणि हे केवळ जातीयवादी सरकार आहे, त्यामुळे हे नाकारलं जात आहे. मला सांगा, जर सुप्रीम कोर्टचा लार्जर बेंचचा दोन हजार सतराचा जजमेंट हे पाळत नाहीत तर हे मग आदेश पाळतात तरी कोणाचा? यांची मनमानी आहे, या यांचा नाकारतेपणा आहे. आणि आमचे जे व्यक्तिगत राजकारणाचा व्यक्तिगत फायद्यासाठी आहेत ते ते काही करू शकत नाहीत. त्यामुळे या लोकांनी रस्त्यावर यावं लागलं. कधी आमचे मुलं रस्त्यावर आलेले नाही, कधी झालं नाही. यांचे यांचे मॉळ किती मॉळ आहे, सहानुभूतीपूर्वक विचार करण्यात यावा. हे हे तर असे मागणार आहेत का आमच्या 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 ते आमच्या स्वभावामध्ये नाही ते जालपणा, त्यामुळे ते सहानुभूतीपूर्वक पूर्ण करण्यात असा तिथे उल्लेख आहे. हे नाही काय पाहिजे, त्यांनी कसं लिहायला पाहिजे? अरे हे झालंच पाहिजे असं त्यांनी लिहायला पाहिजे. या पोरांना हळूहळू ते अवगत होईल. आज दुर्दैवानं.